स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण घर स्वच्छ ठेवण्यासाठी उपयुक्त अशा काही किचन टिप्स बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण घर स्वच्छ ठेवण्यासाठी नेहमी महागड्या सॅनिटरी प्रोडक्ट्सची गरज नसते. आपल्या घरात उपलब्ध असलेल्या साध्या वस्तूंनीही आपण घर चकचकीत ठेवू शकतो. यासाठी काही सोप्या आणि प्रभावी उपाय पाहूया. तुम्ही एखादी गोष्ट वापरल्यानंतर ती पुन्हा लगेच त्याच्या जागी ठेवा, म्हणजे घरात पसारा होणार नाही. सिंकमधून किंवा बेसिनमधून बऱ्याचदा दुर्गंधी येते. ती कमी करण्यासाठी सिंकमध्ये बेकिंग सोडा आणि व्हिनेगर टाका आणि नंतर कडक पाणी ओता. असे केल्याने दुर्गंधी जाईल. स्वयंपाकघरातील ट्रॉलीला असणारे स्टीलचे हँडल स्वच्छ करण्यासाठी टूथपेस्ट आणि मीठ वापरा. गाद्या उन्हात ठेवल्यामुळे त्यातील आर्द्रता निघून जाते आणि जंतूच्या वाढीसाठी लागणारे पोषक वातावरण कमी होते. घर नीटनेटके ठेवण्यासाठी तुमच्या कुटुंबातील सदस्यांना सहभागी करून घ्या. कुटुंबातील प्रत्येक सदस्याला वयोमानानुसार एक एक काम सोपवा. व्हिनेगरमध्ये निलगिरीचे तेल घाला आणि एका स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा. माशा येणाऱ्या ठिकाणी मारा, माशा पळून जातील. कापराच्या वासामुळे देखील माशा पळून जातात. 8 ते 10 कापूरवड्या घेऊन त्याची पावडर तयार करा. एका भांड्यात पाण्यामध्ये ती पावडर एकत्र करून स्प्रे बॉटलमध्ये भरा आणि नंतर स्प्रे करा. यानेही माशा पळून जातात. एक वेळपत्र बनवा आणि त्यानुसार स्वच्छतेच्या कामांची यादी बनवा. एका वेळी घरातील एक भाग स्वच्छ करणे अधिक सोपे होईल. स्वयंपाक करताना केस मागच्या बाजूला बांधून मगच अन्न शिजवावे. भाज्या आणि फळे नीट धुवून त्याचा वापर करा. घरातील पसारा कमी करण्यासाठी नको असलेल्या गोष्टी टाकून द्या. विशेषतः घराच्या कोपऱ्यामध्ये आणि बाथरूममध्ये कमीत कमी सामान ठेवा. साफसफाई संपल्यानंतर नियमितपणे आपले साधने स्वच्छ करावीत. मॉप, झाडू आणि कपडे स्वच्छ करून व्यवस्थित ठेवावेत, जेणेकरून ते पुढच्या वेळी लगेच सापडतील. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये अधूनमधून बेकिंग सोडा घाला. फरशा स्वच्छ दिसतील आणि चमकतील. क्लिनिंगसाठी योग्य उपकरणे आवश्यक आहे. ही सर्व उपकरणे आणि केमिकल्स एका ठिकाणी भरून ठेवा, जेणेकरून ऐनवेळी वस्तू शोधायचा त्रास होणार नाही.
बोअरवेलचे पाणी असल्यास नळावर पांढरे डाग पडतात. व्हिनेगर आणि बेकिंग सोडा वापरून ते डाग स्वच्छ करता येतात. फ्रीज नियमितपणे स्वच्छ करा. मुदत संपलेल्या वस्तू काढून टाका. 2 ते 3 दिवसापासून एकदा डस्टबिन धुवून उन्हात वाळवा, अन्यथा ते बॅक्टेरियाचे घर बनू शकते. बाथरूम किंवा टॉयलेट धुण्यासाठी लिक्विड किंवा वासाचे फिनाईल वापरता. त्याशिवाय एखाद्या वेळी कपड्याची किंवा भांड्याची पावडर फरशीवर टाकून ती स्वच्छ केल्यास अधिक चांगले परिणाम दिसतील. बाथरूमसाठी एक स्लीपर ठेवा, यामुळे पाय आणि फरशी दोन्हीही खराब होणार नाही. घरातील कामे वेळेत हाताळा, ती रविवारपर्यंत ढकलू नका. संधी मिळताच काम करा, जसे कपडे बदलल्यावर लगेच कपाटात ठेवा, यामुळे घर स्वच्छ राहील. आरसे आणि खिडक्यांचा काचा पुसण्यासाठी वर्तमानपत्राचा कागद आणि टूथपेस्ट वापरा. वृत्तपत्रे, मासिके आणि रिकामे डिलिव्हरी बॉक्स हे घरात साचू देऊ नका. अशा वस्तूमुळे झुरळ आणि धूळ साचते. कार्पेटवरचे डाग काढण्यासाठी व्हिनेगर आणि पाण्याचे मिश्रण तयार करा. ते स्प्रे करा आणि ओल्या कापडाने पुसा. नंतर स्टीम मोडवर इस्त्री फिरवा, यामुळे कार्पेट नवीन दिसेल. लिंबाचा रस बाथरूममध्ये पसरवा. 15-20 मिनिटांनी स्वच्छ पाण्याने धुवा, यामुळे वास निघून जाईल आणि बाथरूम चमकेल. गरम पाण्यात कपडे धुण्याची पावडर टाकून फरशी पुसल्यास ती चमकदार दिसेल. जेवण केल्यानंतर बेसिनमधील भांडी ताबडतोब स्वच्छ करा. बेडशीट, सोफ्याचे कव्हर, पडदे यावर निलगिरी तेलाचे काही थेंब लावा, यामुळे घरातील जंतू नष्ट होतात. स्विच बोर्डावरील तेल किंवा मसाल्याचे डाग काढण्यासाठी 1 कप पाण्यात 2 चमचे व्हिनेगर आणि 1 चमचा लिंबाचा रस घाला. टूथब्रशने स्विच बोर्ड स्वच्छ करा. नळ किंवा मिक्सरवरील पाण्याचे डागे काढण्यासाठी पेपर वापरा. लाकडी फर्निचर स्वच्छ करताना पाण्यात थोडे ऑलिव्ह ऑइल टाका, यामुळे फर्निचर चमकेल. डास, मच्छर आणि किटाणूंचा नाश करण्यासाठी कडुलिंबाचा पाला जाळा, यामुळे कापूर टाकल्यास अधिक फायदा होईल. घराच्या दारावर किंवा खिडक्यांवर कडुलिंबाचा पाला लटकवून ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.